नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेस 2025मध्ये जर तुम्ही first year B Pharm, Bachelor of Pharmacy B Pharm किंवा फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्यानंतर आता फायनल मेरिट लिस्ट आली होती आणि पुढची प्रोसेस काय असते तर सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे तुम्हाला ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजची यादी आपल्याला द्यायची असते, ज्याला आपण चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म भरणं म्हणतो, CAP Round प्रवेश फेरीसाठी कॉलेजची यादी देणं म्हणतो. तर त्या संदर्भातलं वेळापत्रक हे CET सेलनं दिलेलं आहे. कशा पद्धतीनं प्रोसेस असणार आहे, CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर क्लिक here for entire शेड्यूलमध्ये जा. इथं गेल्यानंतर तुम्ही बघू शकता 20 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी CAP Round 1 अर्थात पहिल्या प्रवेश फेरीसाठी सीट मॅट्रिक्स म्हणजेच काय, कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत, होम युनिव्हर्सिटीसाठी किती जागा आहेत, अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी किती जागा आहेत ही माहिती दिली जाते. त्यानंतर 21 सप्टेंबर ते 23 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लॉग इनमधून ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. म्हणजे तुम्हाला जे कॉलेजेस हवे आहेत अशा कॉलेजच्या यादी तुम्हाला द्यायची असते. अर्थात कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 300 नावं तुम्ही टाकू शकता, पण असं फक्त एकच नाव किंवा 300 नावं असं टाकायचं नाही आहे. तुम्हाला ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे अशा कॉलेजची पसंतीच्या उतरत्या क्रमानं, म्हणजे काय, सगळ्यात जास्त जे कॉलेज हवं ते पहिल्या क्रमांकाला, ते नाही मिळालं तर दुसरं कुठलं, अशा पद्धतीनं क्रम द्यायचा आहे. आणि कॅप राऊंडच्या प्रोसेसमध्ये बदल झालेला आहे. म्हणजे ॲटो फ्रीज पहिलं काय व्हायचं, फक्त एकच कॉलेज ॲटो फ्रीज व्हायचं. आता कॅप राऊंडनुसार ॲटो फ्रीजचा पर्याय बदललेले आहेत, त्याबाबत सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ठीक आहे. अर्थात 21 ते 23मध्ये तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. त्याचा रिझल्ट येणार आहे 25 सप्टेंबर रोजी, अर्थात 25 सप्टेंबर 2025 वर्ल्ड फार्मासिस्ट डे असतो 25 सप्टेंबरला. त्या दिवशी तुमचा CAP Round 1चा रिझल्ट येणार आहे. कॉलेज मिळालं आहे की नाही हे तुम्हाला चेक करता येईल. त्यानंतर जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल, मिळालेल्या कॉलेजला तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही फ्रीज हा पर्याय निवडून 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरून या ठिकाणी त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घेऊ शकता. जर पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर ते ॲटो फ्रीज होतं, ते घ्यावंच लागतं. आणि समजा ते इतर कुठल्या क्रमांकाचं आहे तर तुम्ही बेटरमेंट यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळावं म्हणून पुढच्या राऊंडला जाऊ शकता. बेटरमेंट करण्यासाठी सुद्धा 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायचे. हे 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी पूर्ण प्रोसेसमध्ये एकदाच कधी ना कधी भरायचे असतात. ठीक आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा पुढची प्रोसेस, पुढचं कॅप राऊंडचं शेड्यूल आहे ते वेळोवेळी सांगितलं जाईल. सध्या कॅप राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे. कॅप राऊंडबाबतचे सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी आपल्या प्लेलिस्टमध्ये आहेत. शिवाय तुम्हाला जर हवा असेल तर कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कसा भरायचा याबाबत सविस्तर मार्गदर्शन लवकरच केलं जाईल. ही महत्त्वाची माहिती जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह शेअर करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच प्लेलिस्टमध्ये ऑप्शन फॉर्मबाबतचे जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत त्यांच्या लिंक दिलेले आहेत, ते पाहायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.